हाय फ्रेंड्स, मी अस्मिता, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम कुरकुरीत अशी पालक भजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला पाहूयात साहित्य. मी इथं एक पेंडी पालक स्वच्छ साफ करून बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे ज्वारीचे पीठ व दोन ते तीन चमचे मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. तीन ते चार बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. एक चमचे जिरा व एक चमचा ओवा घेतलेला आहे. अर्धा चमचा मी इथं लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला पाहूयात रेसिपी. बारीक चिरलेल्या पालकमध्ये मी इथं ओवा आणि जिरे घालून घेत आहे. दोन बारीक चिरलेले कांदे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. साहित्यामध्ये मी कांदा दाखवला नव्हता, विसरलेला आहे. मिरची आणि कोथिंबीर घालून घेऊयात. आता याच्यामध्ये लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता याच्यामध्ये मी गव्हाचे पीठ व ज्वारीचे पीठ घालून घेणार आहे आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेणार आहे. मी तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण आपल्याला जर गरज पडली तर अजून थोडंसं बेसन पीठ घ्यावं लागणार आहे. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपण थोडं थोडं घालून ते मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाही आहे, मीडियम बनवायचं आहे. त्यासाठी आपण बघत बघतच पाणी वापरायचं आहे. भाजी जास्त असल्यामुळे थोडंसं अजून बेसन पीठ मला घालावं लागलेलं आहे. सर्व मिळून आपलं बेसन पीठ दीड वाटी झालेलं आहे. मिश्रण आता आपलं तयार आहे. हे दहा मिनिट आपण ठेवणार आहोत. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी चिमूटभर ओवा सोडा घालून घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे कडलेलं आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपली भजी एकदम कुरकुरीत होतात व जास्त तेल शोषून घेत नाहीत. आता आपण भजी तळून घेऊयात.
तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. अशा पद्धतीने कढईत बसतील तेवढी भजी आपण घालून घेतलेली आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. भजी म्हणलं की सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. अगदी पाच मिनिटसुद्धा लागत नाहीत भजी बनवायला. पालक भाजी वापरल्यामुळे ते अजूनच पौष्टिक आणि टेस्टी बनतात. दोन्ही बाजूने आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भजी बनवताना मी नेहमी ज्वारीच्या पिठाचा वापर करते. ज्वारीचं पीठ घातल्यावरती भजी कुरकुरीत तर होतातच, पण जास्त तेल शोषून घेत नाहीत. त्यामुळे दोन ते तीन चमचे कोणत्याही प्रकारची भजी असो त्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. मीडियम गॅसवरतीच मी हे तळून घेत आहे, त्यामुळे ती आतून सुद्धा चांगली भाजली जातात. भजी आपली तळून झालेली आहेत, आता मी ती काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भजी तळून घ्यायची आहेत. भजी आणि चहा एकदम अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पालक भजी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमची भजी कशी झाली होती. सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत.
आपण कोणताही पदार्थ ज्यावेळी तळत असो त्यावेळी तेलामध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपला पदार्थ ते तेल जास्त प्रमाणात शोषून घेत नाही. सर्व भजी माझी तळून झालेली आहेत. आता आपण या भज्यांवरती ताव मारायचा आहे. चहा आणि गरमागरम पालक भजी तयार आहेत.